काय वाक्य लक्षात ठेवायचं? अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजे चहा बनव. अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजे चहा बनव. मग आता अ वरून काय नावं सांगितलेली आहेत? अहिल्यानगर, अकोला, अमरावती. अहिल्यानगर, अकोला, अमरावती. ग वरून काय नावं लक्षात ठेवायची? गडचिरोली आणि गोंदिया. त्याच्यानंतर क वरून काय नाव लक्षात ठेवायचं? कोल्हापूर. 5 मिनिटांनी. त्यानंतर मुंबई शहर. नंतर ला वरून काय लक्षात ठेवायचं? लातूर. उ वरून लक्षात ठेवायचं मुंबई उपनगर. उ वरून उपनगर लक्षात ठेवा, शब्द मुंबई आपोआप तुम्हाला आठवेल. त्यानंतर ठ वरून काय लक्षात ठेवणार? ठाणे. पा वरून काय लक्षात ठेवायचं? पालघर, पुणे, परभणी. त्यानंतर य वरून लक्षात ठेवायचं यवतमाळ. धु वरून लक्षात काय ठेवणार? धुळे, धाराशिव. त्यानंतर छा, छा वरून छत्रपती संभाजीनगर. न वरून काय लक्षात ठेवणार? नांदेड, नागपूर आणि नाशिक. र वरून रत्नागिरी, रायगड. स वरून सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग. ब वरून भंडारा. जे वरून काय लक्षात ठेवणार? जळगाव आणि जालना. च वरून चंद्रपूर. हा वरून काय लक्षात ठेवणार? हिंगोली. ब वरून बीड आणि बुलढाणा. न वरून नंदुरबार आणि व वरून काय लक्षात ठेवणार? वर्धा, वाशिम. फक्त लक्षात काय ठेवायचंय, काही ठिकाणी एक एकच नाव आहे, पण काही ठिकाणी तीन तीन जिल्ह्यांची नावं आपण घेतलेली आहेत. काही ठिकाणी पहा इथं तीन जिल्ह्यांची नावं आहेत. हे एवढं मध्ये लक्षात ठेवायचं. इथं दोन आहेत नावं लिहिलेली, हे एक एक आहे हे लक्षात राहील, पण इथे तीन नावं आहेत, याच्यातलं एक पण विसरायचं नाही. हां, त्याच्यानंतर इथं दोन आहेत. इथं पाहिलं तर इथं तीन जिल्ह्यांची नावं आहेत. इथं किती आहेत? दोन आहेत. सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग. इथं किती जिल्ह्यांची नावं आहेत? चार. इथं आहेत दोन जिल्ह्यांची नावं. इथं का किती आहेत? दोन. आणि इथं किती आहेत? दोन. मग मध्ये मध्ये हे लक्षात ठेवा, 3 2 3 2 3 2 4 2 2 2, आहे की नाही? हे लक्षात ठेवायचे अंक की एवढी नावं आपल्याला आठवली पाहिजेत. वाक्य कोणतं लक्षात ठेवणार? अगं कमला उठ, छान रस भजे चहा बनव. अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजे चहा बनव. या ट्रिकने जिल्ह्यांची नावं लक्षात राहतील की नाही आता तुमच्या? तशी 36 जिल्ह्यांची नावं आपल्याला एकदम आठवत नाही, पण हे वाक्य फक्त इथं लक्षात काय ठेवणार? काही ठिकाणी 4 नावं आहेत, काही ठिकाणी 3 नावं आहेत, काही ठिकाणी 2 नावं आहेत, ती मात्र लक्षात ठेवायची. मग या पद्धतीने तुम्ही जिल्ह्यांची नावं ह्या ट्रिकने लक्षात ठेवू शकता.